नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या आरोग्य परिषदेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगावर आलेल्या कोरोनाच्या संकटाचा सामना करण्यासाठी आपले डॉक्टर, नर्सेस आपला जीव धोक्यात घालून दिवस रात्र मेहनत घेत आहेत. अत्यंत मोजक्या सोयी सुविधांच्या बळावर आपले हे योद्धे कोरोना विरोधातली ही लढाई लढतायत. अनेक डॉक्टर आणि नर्सेसना कोरोनाचा संसर्ग झाल्याच्या Batmya आपल्यावर येऊन धडकतायत. अनेक हॉस्पिटल सील झालेत. त्यामुळे कोरोनाची ही लढाई लढताना काय काळजी घेणं गरजेचं आहे, ही लढाई नेमकी लढायची तरी कशी, ही लढाई आणखी किती दिवस लढावी लागेल, कोरोनाचं समूळ उच्चाटन खरंच शक्य आहे का, असेल तर कसं, लस कधी येणार आहे, अशा असंख्य प्रश्नांनी आपल्या सगळ्यांना भांडावून सोडलंय. आणि आज या आरोग्य परिषदेच्या माध्यमातून याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी आहेत हे योद्धे जे सध्या कोरोना विरोधातली लढाई लढतायत. Doctor Pankaj Rane, D N B medicine आणि क्रिटिकल केअरचे एम डी आहेत ते, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर डॉक्टर पल्लवी सापळे आहेत, ज्या जे जे हॉस्पिटलच्या डीन आहेत. त्याचबरोबर I am एचे प्रमुख जे आहेत डॉक्टर अविनाश भोंडवे हे सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. भोंडवे सर, तुमचंही स्वागत. आणि माझे सहकारी, वरिष्ठ सहकारी आशुतोष पाटील हे सुद्धा माझ्यासोबत असणार आहेत या आरोग्य परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी आणि सगळ्या डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी. माझे काही सहकारी सुद्धा नाशिक आणि पुण्याहून आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा काही प्रश्न घेणार आहोत. अद्वैत मेहता आणि प्रशांत बाग आपल्यासोबत काही वेळात येतील. पण सुरुवातीला या सगळ्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मला जो डॉक्टर पंकज राणे सरांना विचारायचा आहे. राणे सर, ज्या टप्प्यावर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत, लॉकडाऊन चे जवळपास सोळा दिवस आता होत आलेले आहेत आणि कोरोनाच्या संसर्गाच्या शंभर दिवस आज झालेले आहेत. या शंभर दिवसांच्या टप्प्यावर जेव्हा आपला देश आज येऊन ठेपलेला आहे, या टप्प्यावरून तुम्ही देशाची परिस्थिती नेमकी कशी पाहता आणि पुढे नेमकं काय?
<clears throat> जसं आत्ताच I C M आरने डिक्लेअर केलंय की आपल्याकडे करोनाचा तिसरा टप्पा म्हणजे कम्युनिटी संसर्ग हा आता सुरू झालेला आहे.
हम्म
ओके, <clears throat> ज्या पद्धतीने मागच्या आपण काही दिवसपर्यंत बघत होतो की जे परदेशातून आलेत, हॉटस्पॉटमधून आलेत किंवा त्यांच्या संपर्कात जे लोक आलेत त्यांचंच टेस्टिंग होत होतं. आजच I C M आरने असे डिक्लेअर केलंय की आपण आता ज्यांना सिमटम्स आहेत त्या सगळ्या लोकांचं हॉटस्पॉटमधले सिमटम्स त्या सगळ्या लोकांचं टेस्टिंग करणार आहे. म्हणजे आता आपण टेस्टिंगची कक्षाही वाढवतोय.
हा
आता महत्त्वाचं काय की ह्या लढाईमध्ये आपल्याला आता जरी लॉकडाऊनचे सोळा दिवस झाले आणि लॉकडाऊन पुढच्या पाच दिवसात पहिलं एकवीस दिवसाचं लॉकडाऊन संपणार असेल तरी आपल्याला पुढची स्ट्रॅटेजी आता ठरवायला पाहिजे की आपण कसं करायचं.
हम्म हम्म
कारण पर्टिक्युलरली आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात रुग्णांची संख्या खूप झपाट्याने वाढते.
होय.
मुंबई, पुणे हे तर मुंबईत खूप हॉटस्पॉट्स क्रिएट झालेत. पुणे इव्हन काल बघितलं तुम्ही विदर्भात नवीन रुग्ण आले बावीस, दोन दिवसात मालेगावात दहा रुग्ण आले, त्यामुळे हे हॉटस्पॉट वाढत आहेत.
हम्म.
त्यामुळे आपल्याला कदाचित लॉकडाऊनचा कालावधी वाढवा वाढवावा लागेल असं दिसतंय.
हां.
त्यामुळे आपल्याला आता अधिक दक्षता घेणं गरजेचं आहे आणि हे करतानाच लॉकडाऊन निघताना पुढे कसं प्रिकॉशन घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल, कारण आपण जसं म्हणतो की सेव्हिंग लाईव्ह आणि सेव्हिंग लाईव्हलीहूड या दोघांचाही विचार संग दोघांचा विचार घेऊन आपल्याला पुढचं पाऊल उचलायला लागणार आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे आता खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आपण आहोत. जसं जर बघितलं तुम्ही काही दोन दिवसापासून न्यूजपेपर्सला येते की एक महिन्यापूर्वी इटली ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आपण आज आहोत, म्हणजे रफली पाच सहा हजार पेशंट, दीडशे दोनशे डेथ, आणि तिथनं इटलीने मग एकदम जोरात पीक घेतला होता पेशंटचा.
हो. हां.
तर आपल्याला आता याच्यापासून रोखायचं असेल तर कसं, हेच पुढच्या काही दिवसात खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
डॉक्टर, एक प्रश्न होता की आपण हॉटस्पॉटचा उल्लेख नेहमी ऐकतोय. हॉटस्पॉट तुम्ही तुमच्या व्याख्येनुसार हॉटस्पॉट म्हणजे काय, आणि जेव्हा मुंबईतले हॉटस्पॉट म्हणतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे हॉटस्पॉट म्हणतो तेव्हा लोकांनी काय सावधगिरी बाळगायची गरज आहे?
हॉटस्पॉट म्हणजे ज्या एरियामध्ये पेशंट जास्त प्रमाणात दिसून आले त्या एरियाला आपण हॉटस्पॉट म्हणतो. ओके, आणि ह्या एरियामध्ये जेव्हा हॉटस्पॉट येतो त्या ठिकाणी तो एरिया सील केला जातो, तिथनं कोणालाही बाहेर जायला परवानगी दिली जात नाही.
हम्म.
आणि आता जसं की आपण आता आपण एक हॉटस्पॉट पकडला मुंबईत धारावी आहे, तिथं सरकारने पाऊल उचललंय की आपण जास्त प्रमाणात लोकांना स्क्रीन करू, ज्यांना लक्षण आहेत त्यांना स्क्रीन करू, जेणेकरून आपण पटकन त्या पेशंटला विलगीकरण करून हॉटस्पॉटमधला स्प्रेड वाढवू शकू आणि हॉटस्पॉट हा तिथंच राहून तो बाकी शहरात पसरणार नाही याची आपण काळजी घेऊ.
हां. बोंडवे सर, I आता जी माहिती सध्या समोर आलेली आहे ती अशी आहे की इतर भागाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात विशेषतः मुंबईमध्ये जो प्रसार झालेला आहे तो प्रसार आता आपल्याला असं म्हणता येईल की तो सामाजिक प्रसार झालेला आहे, संसर्ग मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण याच्या मागची नेमकी कारणं काय असावीत?
प्रसार झालेला आहे तो प्रसार आपल्याला असं म्हणता येईल की तो सामाजिक प्रसार झालेला आहे, संसर्ग मोठ्या प्रमाणात झालेला आहे, पण याच्या मागची नेमकी कारणं काय?
माझा आवाज ऐकू येतोय?
हो येतोय, सलग बोला सर.
माझा आवाज ऐकू येतोय का?
हा येतोय.
हॅलो हॅलो,
हो येतोय, सलग बोला.
हा ठीक आहे. मुंबईमध्ये मुख्यत्वे जो हा जो प्रसार होतोय याचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे मुंबई हे अतिशय घनदाट वस्तीचं शहर आहे.
हा येतोय.
हम्म.
भारताच्या एक सहस्रांश भागामध्ये साधारणतः भारताची एक टक्का लोकसंख्या इथं राहते. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे लॉकडाऊन आहे हे मुंबईमध्ये फार सक्तीनं पाळलं जात नाहीये.
हम्म. बर.
आजही आपण म्हणजे गेल्या दोन तीन दिवसात जर पाहिलं तर रस्त्यावरून गाड्या फिरतायत किंवा लोकही अजूनही ठिकठिकाणी फिरतायत, हे मुख्य कारण आहे.
हम्म. बर.
आरोग्य आरो आरोग्य खात्याकडून पूर्ण काळजी घेतली जाते. ते आलेल्या ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये त्यांची पूर्ण तपासणी करून त्याप्रमाणे उपचारही केले जात आहेत.
हम्म
त्यांना ज्यांना क्वारंटाईनची आवश्यकता आहे, आयसोलेशनची आवश्यकता आहे, तेही होत जात आहे. पण एक दाट लोकवस्ती हेच माझ्या मते मुख्य कारण आहे. आणि दुसरं म्हणजे लोकांनी जे काही प्रतिबंधक उपाय आहेत ते फारसे पाळलेले नाहीये.
हम्म बर पल्लवी सापळे आता आपल्या सोबत आहे, ज्या जे जेच्या डीन आहेत. मॅडम, तुम्ही जी ही लढाई लढताय, आता जी अस्त्रशस्त्र तुमच्या हातात आहेत ही लढाई लढण्यासाठी ती पुरेशी आहेत का? काय अडचणी येत आहेत तुम्हाला ग्राउंडवर ही लढाई लढताना?